एकवीस जून दोन हजार चोवीस या दिवशी आलेले आहे वटपौर्णिमा. तर वटपौर्णिमेच्या दिवशी आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी महिला व्रत करतात. तर या दिवशी महिलांचं महिला शृंगार करतात. तर या निमित्ताने साडी घालतात. मात्र कोणता रंग तुम्हाला शुभ फळ देईल? तर बघा, वटपौर्णिमेच्या खास सणासाठी तुम्ही पिवळ्या रंगाची साडी परिधान करू शकता. तर पिवळा रंग हा सूर्यप्रकाशाचा रंग आहे, शिवाय तो ऊर्जेशी संबंधित आहे. तसेच श्रीहरी विष्णूंचा तो आवडता रंगही आहे. तसेच हिरव्या रंगाची साडीही तुम्ही या दिवशी परिधान करू शकता. तर या रंगाला सौभाग्याचं प्रतीक मानलं जातं. हिरवा रंग हा ऊर्जेचं प्रतीक आहे. तसेच वटपौर्णिमेच्या खास सणासाठी तुम्ही लाल रंगाचीही साडी परिधान करू शकता. तर हा रंग सौंदर्य खुलवतो आणि हा रंग शुभ मानला जातो, कारण हा रंग देवी लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. तर तुम्ही या वर्षीच्या वटपौर्णिमेला अवश्य या.